आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पत्नीसोबत अनैतिक संबंधाच्या संशयावरून मित्रानंच मित्राचा खून केल्याची घटना उघडकीस आल्यानं खळबळ उडाली आहे. दगडू धपाटे असं मृत तरुणाचं नाव आहे. दगडू यास त्याच्या मित्रानं सोमवारी दुपारी शेतातील झाडाला बांधून इतर सहा जणांच्या मदतीनं काठी बेल्टनं बेदम मारहाण करून पवनधाम मंदिराच्या परिसरामध्ये फेकून दिले. उपचारादरम्यान अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयामध्ये दगडू याचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलं आहे. केज तालुक्यातील भाटुंबा येथील दगडू उर्फ ज्ञानेश्वर धपाटे हा सोमवारी सायंकाळी साडेचार वाजता मित्र सचिन करपेसह दुचाकीवरून जात होता. यावेळी सावळेश्वर येथील रोहन उर्फ रोहित मस्के, वैभव उर्फ सोन्या मस्के आणि लाडेगाव येथील सुहास पाटोळे, आशिष अंबाड यांनी त्यांची दुचाकी अडवली. दोघांनाही रोहन मस्केच्या मामाच्या शेतात नेऊन एका झाडाला बांधलं. त्यानंतर सात ते आठ जणांनी काठी आणि बेल्टनं अमानुष मारहाण केली. त्यानंतर दगडू धपाटे आणि सचिन करपे या दोघांना गंभीर जखमी अवस्थेत औरंगपूर शिवारातील पावनधाम मंदिर परिसरातील रस्त्याच्या कडेला फेकून दिलं. दरम्यान एका मारेकऱ्यानं दगडूच्या भावाला याची माहिती दिली. यावरून काही वेळातच सिद्धेश्वर धपाटे आणि गावकऱ्यांनी दगडू धपाटे आणि त्याचा मित्र सचिन करपे या दोघांनाही अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयामध्ये दाखल केलं. उपचार सुरू असताना काही वेळातच दगडूचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलं. तर सचिन करपे याच्यावर तेथेच उपचार सुरू आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेंडगे, पोलीस उपनिरीक्षक राहुल पतंगे यांनी नातेवाईकांचे जबाब नोंदवले. दरम्यान वैभव उर्फ सोन्या मस्के यास दगडूचे त्याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. यातूनच वैभव यानं त्याचा भाऊ रोहन आणि इतर पाच जणांना सोबत घेत दगडू आणि सचिन यांचं अपहरण केलं. शेतातील झाडाला बांधून बेदम मारहाण केल्यानं दगडू याचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी मैताचा भाऊ सिद्धेश्वर धपाटे याच्या फिर्यादीवरून युसुफ वडगाव पोलीस ठाण्यामध्ये मंगळवारी दुपारी सात जणांच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.